आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
भूम परंडा वाशी तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा हाहाकार माजल्यामुळे पूर्ण सर्वसामान्य जनतेचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. आता ह्याच्यातमध्ये सरकारचा काय दोष नसून ही निसर्गाची कृपादृष्टी आहे. निसर्गामुळं सगळंच होत्याच नव्हतं झालेलं आहे. तर मी ह्याच्या माध्यमातून पूर्ण शेतकरी बांधवाला आणि गावातील सर्व जनतेना एक कळकळीचं आवाहन करतो की आपण आपल्या स्वतःने स्वतःची काळजी घ्यावी, कारण निसर्ग कधी ढासळेल काय सांगता येत नाही. आणि आता आम्ही रोसा या गावामध्ये आहे, तर डोमगावच्या तळ्यामधून एक लाख क्युसेस पाणी आता सोडलेलं आहे. जर त्या डोमगावच्या तळ्याच्या खाली जेवढी काही गावं असतील की रोसा, आवाटी, बोत्रा, मुंगशी, इकडच्या लोकांनी आपापली स्वतःने स्वतःची काळजी घ्यावी, कारण जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून सर्व जनतेला आवाहन करतो की कुणीही पाण्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये. काळात लवकरात लवकर दखल घेऊन प्रत्येक घराचे, प्रत्येक शेतीचे पंचनामे करावे आणि पंचनामा करून काय त्या पद्धतीने जे शासनाचं धोरण असेल मंत्रालयाच्या स्तरावरती, तर त्याचा त्याला मोबदला देण्याचा प्रयत्न करावा.